नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, यदुवंशातील प्रसिद्ध राजा शूरसेन हे श्रीकृष्णांचे आजोबा होते, ज्यांना पृथा नावाची मुलगी होती. दुसरीकडे शूरसेनेचा चुलत भाऊ कुंतीभोज याला मूलबाळ नव्हते, म्हणून शूरसेनेने कुंतीभोजला वचन दिले की तो त्यांचे पहिले मूल दत्तक घेईल. परिणामी पृथा ही शूरसेनाची पहिली मुलगी होती, जिला कुंतीभोजाने दत्तक घेतले होते. त्यानंतर पृथांचे नाव कुंती ठेवण्यात आले. एकदा दुर्वासा ऋषी कुंतीकडे आले आणि कुंतीने त्यांची चांगलीच सेवा केली. तिच्या सेवेवर प्रसन्न होऊन दुर्वास ऋषींनी कुंतीला आशीर्वाद दिला की तिने ज्या देवतेचे ध्यान केले त्याप्रमाणेच तिला मुलगा होईल. आता कुंतीने सूर्यदेवाचे ध्यान केले आणि सूर्यासारखा तेजस्वी मुलाला जन्म दिला, जो पुढे महाभारताच्या युद्धात कर्णाच्या नावाने प्रसिद्ध झाला. कर्णाच्या जन्मानंतर लोकांच्या निषेधाच्या भीतीने कुंतीने मुलाला टोपलीत ठेवले आणि गंगा नदीत बुडवले. अधिरथ नावाच्या सारथीला गंगेच्या प्रवाहात ती टोपली दिसली आणि त्या टोपलीत सूर्यासारखे तेजस्वी बालक दिसले. अधिरथला त्यावेळी मूलबाळ नव्हते, म्हणून त्याने त्याला आपल्या घरी नेले आणि मुलासारखे वाढवले. दुसरीकडे कुंती विवाहासाठी पात्र ठरली होती, म्हणून तिचे वडील कुंतीभोज यांनी स्वयंवर आयोजित केला. त्यांच्या समारंभाला शेजारील राज्यातील राजपुत्र आले होते. त्यासोबत हस्तिनापूरचा राजा पांडूही त्या स्वयंवरात सहभागी झाला होता. त्या स्वयंवरात कुंतीने पांडूला तिचा वर म्हणून निवडले आणि त्यांच्या गळ्यात माळ घातली. राजा पांडूचा कुंतीशी विवाह झाला आणि दोघेही हस्तिनापूरला परतले. राजवंशात राजे एकापेक्षा जास्त विवाह करत असत, म्हणून भीष्म पितामहाच्या सांगण्यावरून पांडूने मद्र राजाची कन्या माद्री हिच्याशी विवाह केला. एके दिवशी राजा पांडू शिकारीसाठी जंगलात गेला. त्याला जंगलात हरणांची जोडी दिसली, जी प्रत्यक्षात हरिण नसून एक ऋषी जोडपी होती. राजा पांडूला याची कल्पना नव्हती आणि त्याने दोन्ही ऋषी जोडप्यांना आपल्या बाणांनी मारले.
दोन्ही हरणांवर बाण लागताच ते दोघेही मानवी रूपात आले आणि क्रोधाने त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांनी पांडूला शाप दिला की जेव्हा तो आपल्या पत्नीशी जवळीक साधेल तेव्हा त्याचा मृत्यू होईल. ऋषींच्या शापामुळे पांडू दुःखी झाला आणि त्याने राज्य आपल्या पत्नीच्या हाती दिले आणि तो जंगलात ब्रह्मचारी जीवन व्यतीत करण्यास गेला. कुंतीला माहीत होते की राजा पांडूला अपत्यप्राप्तीची इच्छा आहे, परंतु ऋषींच्या शापामुळे त्याला ते शक्य नाही. आता लग्नापूर्वी दुर्वास ऋषींचे वरदान आठवून कुंतीला देवांचे स्मरण आले आणि त्यांच्या कृपेने 3 पांडवांचा जन्म झाला. यमराजाच्या कृपेने युधिष्ठिर, वासुदेवांच्या कृपेने भीम आणि इंद्रदेवांच्या कृपेने अर्जुन. आता कुंतीनेही वनात राहून माद्रीसोबत मंत्र सांगितला होता. परिणामी माद्रीने नकुल आणि सहदेव यांना जन्म दिला. पांडूचे पुत्र वनात जन्मले आणि त्यांचे पालनपोषणही संन्याशांनी केले. महाराज पांडूही अनेक वर्ष आपल्या पत्नीसह जंगलात राहिले. एके दिवशी महाराज पांडूला चुकून माद्रीशी जवळीक साधली आणि ते मरण पावले. माद्रीला हे दुःख सहन झाले नाही आणि पांडूच्या मृत्यूसाठी स्वतःला दोषी मानून तीही पांडूसह सती झाली. या घटनेने कुंती आणि पांडवांना खूप दुःख झाले आणि ते दुःखाने भरले. आता वनातील ऋषींच्या सांगण्यावरून ती पांडवांसह हस्तिनापुरास गेली. जेव्हा हस्तिनापूरच्या लोकांना महाराज पांडूंच्या मृत्यूची बातमी कळली तेव्हा ते खूप दुःखी झाले. आपल्या नातवाच्या मृत्यूने शोक करीत सत्यवती आपल्या दोन सुना अंबिका आणि अंबालिका यांच्यासह वनात गेली आणि तपश्चर्या करून स्वर्गात पोहोचली. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भाग लवकरच. धन्यवाद.